आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय उपस्थित मान्यवर प्रिय बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण आमचे जे आंतरराष्ट्रीय नेते आहेत, आदरणीय काँग्रेस परिवारातर्फे हार्दिक स्वागत करतो. आणि त्याचप्रमाणे मला जिल्हाध्यक्ष म्हणून जी नियुक्ती प्रफुल्ल पटेल साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची.
भंडारा गोंदिया में जब तक मैं हूँ तब तक केंद्र बिंदु मैं ही रहूंगा.
नहीं, आप जहाँ आप खड़े होते लाईन वहीं से सुरू होती. कारण की तुम्हाला
मी तुम्हाला काय सांगितलं त्याच्या उत्तर देण्यापेक्षा मी आधीच जे म्हटलं की जोपर्यंत मी आहे राजकारणामध्ये तो भंडारा गोंदिया जिल्ह्याची लाईन माझ्यापासूनच रांग सुरू होणार.
नाही कोर्टात असं छगन भुजबळ म्हणाले.
आता बघा, कोर्टाच्या उद्याचं काय राहील ते मी आज कोर्टाच्याबद्दल भाष्य करणं योग्य आहे का? पण एक खरं आहे की Maharashtra सरकारनीच क्युरेटिव्ह म्हणजे काय, पूर्वीच्या जे कोर्टच्या डिसिशन होता ते तुम्ही जरा परत रिव्ह्यू करा, त्यामध्ये आम्हाला थोडा अधिक काय म्हणायचं आहे, जे काही आमच्या बाजू पूर्वी मांडल्या त्यापेक्षा अधिक आमच्याकडे माहिती आम्ही देऊ इच्छितो. क्युरेटिव्हचा मतलब तुम्ही परत ती केस रिओपन करा आणि काही नवीन फॅक्ट्स आणि नवीन परिस्थितीप्रमाणे तुम्ही त्याला आम्हाला काहीतरी संशोधन करून द्या. हे क्युरेटिव्ह सुप्रीम कोर्टात पुढे होती, ते परवाच ऐकले गेली, 24 तारखेला बहुतेक हिअरिंग होती आणि रिझर्व फॉर ऑर्डर्स आहे. आता सुप्रीम कोर्ट काय ऑर्डर देते नाही देते त्याच्याविषयी मी आज नाही बोलू शकत. आणि आज नाही उद्या कोणालाही कोर्टात जायचा म्हणजे अधिकार आहे, कोर्ट काय निर्णय करेल तो विषय वेगळा आहे.
सर, छगन भुजबळ म्हणाले की आजच्या दिवसात त्यांनी आक्षेप नोंदविला आहे आणि उद्या तज्ज्ञांची बैठक बोलावली की ओबीसी आरक्षणामध्ये आपण मराठ्यांना कसं काय घेऊ, कुणबी नोंदी कसं घेऊ, त्यासाठी उद्या तज्ज्ञांची बैठक बोलावली.
छगन भुजबळ साहेब समता परिषदच्या माध्यमातून ओबीसीच्या लढा आज नाही 30 वर्षापासून मी पाहता आणि त्यांनी जे काही आजपर्यंत भूमिका त्यांची पूर्वीची, आजची किंवा उद्याची, ते समता परिषदच्या माध्यमातून त्यांनी जेव्हा जेव्हा बोलले, राष्ट्रवादी पक्ष म्हणून कधी बोलले नाही, ते समता परिषद म्हणून ते सभा घेतात किंवा जे काही त्यांची भूमिका मांडतात, हा एक पार्ट आहे. पण माझ्या आणि त्यांच्या जेव्हा जेव्हा बोलणं झालं त्यांनी स्पष्ट सांगितलं की कुणबीचे दाखले जर कोणाचे असेल तर मी विरोध करण्याचं कारण काय आहे? शेवटी जे कुणबी तर आज पण आहे ना, कुणबी तर आज ओबीसीच्या श्रेणीमध्ये आहेतच. आणि जर कोणा आता कुठला कुणबी समाज नाही, कुठलाही समाज जे ओबीसीमध्ये आहे आणि त्यांच्या कुठल्याही एक व्यक्तीला दाखला मिळाला नसेल आणि आज ते मिळत असेल काही कास्ट व्हेरिफिकेशन म्हणा किंवा बाकीच्या जे काही रेकॉर्ड्सच्या आधारावर ते काय द्यायला काही कोणाचा विरोध असणं योग्य नाही. पण हे खरं आहे की बाकीच्या गोष्टी जे काही आहे, अधिक काही सवलती बाकीच्याही जे म्हणजे आता त्यामध्ये समजा थोडे लोक वाढले, मी काही जास्त झाले असं नाही म्हणत, वाढले थोडेफार, तर ते ॲडजस्ट करायच्या सरकारने त्या मनस्थिती दाखवलेली आहे की आम्ही ओबीसीच्या बरोबरीच बाकीच्या काही जे सवलती आहे आम्ही ॲडिशनली देऊ शकतो असं बोलले ना. आज जे काही मी ऐकलं, कारण मी तिथे नव्हतो, मी टीव्हीवरच ऐकत होतो की एकनाथ शिंदे साहेब तिथे भाषण करत होते, मनोज जरांगे जे काही बोलत होते, त्या आधारावर मी सांगतो की काही कुठलाही असा काही फार काही संशय असण्याचं कारण नाही.